नमो नमः. मित्रांनो, आज आपण त्या ठिकाणी चाललोय ज्या ठिकाणी श्लोकात किंवा ग्रंथांमध्ये नाही, जरी श्लोक नसले तरीही भगवान श्रीराम वनवास काळात इथे आले होते. वनवास काळात आलेल्या श्रीरामांनी ज्या ठिकाणी पितरांचं तर्पण केलं, दशरथ राजांचं तर्पणाचा विधी केला, श्राद्ध कर्म केलं, त्या ठिकाणावर आज आपण चाललोय गंगाद्वारी रामकुंडावर, जिथे श्रीराम राजा राम म्हणून नाही तर पुत्र म्हणून उभे. चला सुरू करू आजचा व्लॉग. जय श्रीराम. ओम अधोक्षजाय नमः. ओम नारसिंहाय नमः. ओम अच्युताय नमः. ओम सुरायन आसुरेरासुरीर्चाज्ञवल्क्याद्याज्ञवल्क्य उद्दालकादु. आता गंगाद्वारवरून येताना बघा आम्हाला सर्पदेवतेचं दर्शन झालं.
लय त्यांनी काहीतरी. हे आपण चालतोय ना, पायाच्या चप्पलाने घाबरतोय तो.
कोणत्या जातीचा साप आहे कोणाला माहिती असेल तर मित्र म्हणतोय घोणस आहे, घोणसच असेल.
घोणस घोणस.
ओ बघा मित्रांनो, काय सुंदर सर्पदेवता आहे. हे सर्पदेवता म्हणजे साक्षात भोलेनाथ आहे.
आणि आज सोमवार आहे.
बोला, आज सोमवार आहे मित्रांनो.
हो, बघ तो, बघ ना, पूर्ण दिसतोय.
मित्रांनो नमः पार्वती पते हर हर महादेव त्र्यंबकेश्वर भगवान की.
महादेव जय हो.
बघा मित्रांनो, इतक्या वेळ सर्पदेवता इथंच होते, फक्त महादेवाचा जयघोष केला की बिचारे निघून गेले. बघा कसं असतं महादेवांच्या नावात शक्ती मित्रांनो. सर्पदेवता जय हो आपकी. गंगाद्वारकडे जाताना ह्या बाजूला आपण इथपर्यंत आलो की पहिले तर इथे एक कमान टाईप होता, आता तर ते नाहीये. आता इथून उजव्या हाताला हे तीर्थ आहे. रामकुंडावर पोहोचलोय. इथूनच गंगाद्वारकडे रस्ता जातो. Ramkund हे एक पाण्याचा स्रोत किंवा घाट वगैरे नसून कर्म, मोक्ष यांचा एक संगम आहे. भारतीय धर्म परंपरेत पितृऋण हे देव ऋषी पितृऋणांपैकी एक मानलं जातं.
किती सुंदर असं हे तीर्थ आहे. आज आपण ठरवलं तरीही अशा प्रकारची काही रचना होऊ शकत नाही. मात्र आपल्याला एक विचार पडला पाहिजे मित्रांनो, ही जी तीर्थाची अव अवस्था आहे, ह्या तीर्थाची अवस्था आहे, ह्या तीर्थाच्या अवस्थेला कारणीभूत कोण? बघा, तंबाखू गुटख्याच्या पुड्या आहे महाराज याच्यात. आणि हे अनवरत येणारी ही गंगामाई. इथून आपण आतमध्ये जायचं. आतमध्ये आलात की हे देवतेंचे स्थान, शेंद्री देवता आहे, शेंदूर लावलेले महागणपती दिसत आहे, उभे गणपती आहे. आता हे गणपतीची मूर्ती आहे, ही माता सीतेची मूर्ती वाटते जी तिथं नव्हती, तिथलीच मूर्तीला इथं शेंदूर लावून ठेवले का काय असं वाटतं. इथेही काही देवता आहे, अश्वत्थ नारायण किंवा महागणपती असेच हे देवता असतील. आणि ही अनवरत कलियुगाच्या शेवटच्या चरणापर्यंत वाहणारी गंगा. मित्रांनो, हे बघा, हे ते स्थान आहे. काळा पा काळ्या पाषाणाच्या या मूर्त्या आहेत. हे प्रभू श्री रामचंद्र, भगवान श्री लक्ष्मणजी आणि माता सीतामाई, प्रभू श्री हनुमानचंद हनुमानजी. एकदम सुंदर अशा ह्या मूर्त्या आहे काळा पा काळ्या पाषाणात आणि हनुमानजी सफेद संगमरवरी दगडामध्ये. आपण या घाटाची किंवा या कुंडाची रचना वगैरे बघितली, आजूबाजूचे बघितली. यादवकालीन व पेशवेकालीन हे बांधकाम आहे. हे बघा, ह्या त्या जुन्या मूर्ती आहे. हे ते प्रभू श्रीराम आणि ह्या सीतामाई, हे लक्ष्मण भगवान. आपण जवळून जाऊन बघू. हे लक्ष्मण भगवान, हे प्रभू श्रीराम रामचंद्र, माझे महादेव. काही शेंद्री देवता पण आहे. अशा तीर्थांवर जाणं झालं पाहिजे आणि माझं होतंय ह्या व्लॉगच्या निमित्ताने, म्हणून मी हा व्लॉग कंप्लीट करायचं ठरवलंय. तीनशे पासष्ट दिवसाची ही आपली सिरीज आहे.
जिथे शब्दांपेक्षा अनुभूती जास्त बोलते, जिथे कर्म पूर्ण नाही तर शुद्ध होतात, अशा या श्रीरामकुंडाचे दर्शन नक्की करा.
यजुर्वेदो शसु.
पुन्हा भेटू, प्रवास सुरूच राहील. जय श्रीराम, जय श्री त्र्यंबकराज, हर हर महादेव.